नमस्कार मित्रांनो, आता सध्या मी युपीमध्ये वाराणसी येथे Kashi विश्वनाथ मंदिराला भेट द्यायला आलो तुम्ही. आणि याआधी आपण प्रयागराजमध्ये होतो. मागच्या ब्लॉगमध्ये खूप सांगितलं तुम्हाला ट्रॅफिकमध्ये वगैरे अडकलो होतो वगैरे. तर सेम सिच्युएशन माझ्यासोबत आता घडली आहे. मी कंप्लीट चार तासानंतर पोहोचलो Kashi मध्ये आता. आणि इथून मला आता Ganga घाटावरती जायचं आहे, आरती वगैरे असणार इथं. आणि जरा पॉवर बँक पण माझी डेड आहे पूर्ण, फोनला पण बॅटरी फिफ्टी पर्सेंट आहे. सो मी जे काही शूट करेल ते या ब्लॉगमध्ये ॲड करेल. जेवढं मला काही एक्सप्लेन करता येईल तेवढं सगळं मी ॲड करण्याचा प्रयत्न करेल. आणि खास म्हणजे मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, इथे आल्यावरती जरा जास्त इन्फॉर्मेशन काढून या, कुठल्या साईडला आधीच प्लॅनिंग करून या की तुम्हाला कुठे काय काय फिरायचं आहे. कारण की एकदा जर तुम्ही तिथे आलात आणि नंतर सगळं असं बघून तुम्ही भारावून जाल की हे इकडे जाऊया, ह्या घाटावर जाऊया, त्या घाटावर जाऊया, किंवा टायमिंग घेऊन या. आता आमच्याकडे एकच दिवस आहे, जितकं जास्त पॉसिबल आहे तितकं मला कॅप्चर करायचं आहे घाट्स वगैरे. मोस्ट ऑफ तिथं मी जास्त ऐकून आहे ते मणिकर्णिका घाट या नाव घाटाचं, तर मला तिथं जाऊन बघायचं आहे नक्की की काय, कारण मी फर्स्ट टाइम जातो Kashi ला आणि माझी फर्स्ट टाइम आहे म्हटल्यास जास्त जरा एक्साइटमेंट पण जास्त आहे. आणि बोटनी वगैरे पण ट्रॅव्हल करायला आपल्याला ते भारी पडणार आहे. सो अशा क्लिप्स वगैरे शूट करून वगैरे मी ट्राय करणार आहे. आणि आज सध्या साडेपाच वाजले, तर इथून पुढे आता म्हणजे सहाला घाटावरती Ganga आरती आहे. सो मी ट्राय करेन की मला तिथं जाऊन चांगल्या जागेवरती मला एखादा चांगला मुवमेंट कॅप्चर वगैरे करता येईल, चांगला शूट कॅप्चर करता येईल, बघेल मी आणि आपल्या व्हिडिओमध्ये ऍड करेल. आवडल्यास एकदा म्हणजे तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही या इकडे, पण प्लॅनिंग करूनच या, कारण खूप ट्रॅफिक आहे. आणि मोस्ट ऑफ तिथं मी तुम्हाला एक सजेशन देईन की यायचं असेल तर सध्या महाकुंभच्या टायमिंगला येऊ नका, प्रयागला या, महाकुंभ करा. पण बाकीच्या गोष्टी आहेत, जसा माझा प्लॅन होता तसा सगळ्यांचा प्लॅन होता की महाकुंभला आलोय तर Kashi ला जाणार, मग उज्जैन करणार, अयोध्येला जाणार. सो ह्या गोष्टी खूप खूप अशा एक्साइटमेंट म्हणजे खूप जास्त अशा भारावून गेल्यासारख्या झाल्या, कारण की ट्रॅफिकने खूप वैताग दिलाय. ज्या ज्या एक्साइटमेंट आहेत त्या ट्रॅफिकमुळे खूप अशा म्हणजे जातात, पण आता काय करणार. बट आता इथे आलोय मी तर एक्साइटमेंट वाढले, कारण खूप सारे घाट आहेत जे एक्सप्लोर करायचे मला, पण वेळेअभावी एवढं काही पॉसिबल नाही असं मला वाटतंय. नेक्स्ट टाइम आलो तर मी खूप सारे घाट म्हणजे जेवढे होतील तेवढे मला पॉसिबल मी ते एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करेल, पण आज जेवढे होतील तेवढे मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेल.
Welcome to बनारस. तर मित्रांनो, माझा फोन फुल डेड झाला होता. मी खूप सारे क्लिप्स वगैरे काढले आहेत, Ganga आरती पण घेतलेली आहे आणि आम्ही बोटीमधनं ट्रॅव्हल केला. जे मणिकर्णिका घाट होता तिथे आम्हाला त्यांनी ड्रॉप केलं होतं. तिथला पण थोडाफार शूट घेतला आहे, बट तो जास्त क्लिअर आला की नाही मला माहित नाही, कारण खूप गर्दी होती आणि खूप सारे लोक आले होते. आम्ही एकटे असे काही नव्हतं. म्हणजे सिच्युएशन तुम्हाला म्हटलं मी जसं की सर्व लोक प्रयागला आलेत म्हटल्यास Kashi विश्वनाथला येणारच, तिथनं अयोध्येला जाणार, नंतर उज्जैनला जाणार. हा प्लॅन सगळ्यांचाच झाला आहे. सो आज खूप गर्दी आहे तिथे आणि मुखदर्शन घेतलं आहे आणि तिथनं मी काही घाट वगैरे बघितले. विशेषतः म्हणजे मी ते भोसले घाट बघितलं, जे की मला मी कधी ऐकलं पण नव्हतं त्याबद्दल. भोसले घाट आणि काहीतरी गोष्ट I think अठराशे समथिंग असं काहीतरी लिहिलं होतं तिथे. मी काही जास्त माझ्या लक्षात नाही त्या गोष्टी, बट ते मी वाचलं तर अठराशे असं काहीतरी समथिंग लिहिलं होतं तिथे. तिथे ते भोसले घाट ते काहीतरी विशेष होता. मणिकर्णिका घाट पण मी चेक केला, Ganga आरती पण कॅप्चर केली आहे. आणि जास्त मला एन्जॉय झाला ते म्हणजे बोटमधनं प्रवास करायला. आणि खूप सारे घाट आहेत, I think twenty plus असावेत असं माझा अंदाज आहे, कारण की मी जे एक्सप्लोअर केले म्हणजे मी जे बघितलेत स्वतःच्या डोळ्यांनी, मोबाईलमध्ये ते कॅप्चर करता नाही आले कारण बॅटरी डेड झाली आणि पॉवर बँक वगैरे काहीच काहीच अवेलेबल नाही मला तिथे. जर तुम्ही जे एक्सप्लोअर केले तिथे तर ते कमीत कमी माझ्या अंदाजे तरी फिफ्टीन प्लस होते, म्हणून मी म्हटलं की ट्वेंटी प्लस असू शकतात. बट नेक्स्ट टाइम जर मी जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला खात्री देतो की मी प्रत्येक घाट प्रॉपर आपल्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करेल आणि एक्सप्लोअर करेल, कारण की खूप एक्साइटमेंट असते, खूप भारी अतिशय. माझं मन अजून पण होतं करत की तिथून बाहेर निघावं, असं वाटतं की सगळे घाट एकदा एकदा फिरून घ्यावे, बट पॉसिबिलिटीज कमी आहेत. आणि आता मला इथून अयोध्येला जायचं आहे, त्याचा एक नेक्स्ट व्हिडिओ असेल तो मी अपलोड करेल. बट सिच्युएशन अशी आहे की मी सगळं तिथे जाऊन बघायचा प्रयत्न केला पण ते काय पॉसिबल नाही आणि तुम्हाला दाखवायचं ते पॉसिबल झालंच नाहीये, कारण फोन अर्ध्या तास डेड झाला. मी जेवढं होतं तेवढं माझ्याकडनं मी पॉसिबल तेवढं मी केलं, व्हिडिओ वगैरे शूट केले. जास्त तर बोटवरचे रील्स वगैरे रील्स वगैरे येतील त्या इन्स्टावरती, माझ्या युट्यूब चॅनलवरती पण मी पोस्ट करेन. आणि अयोध्येला असं का जाणार आहे तर मला सिच्युएशन बघायची, जो प्लॅन आहे माझा तो ऑलरेडी ठरलेला आहे, तो मला एक्झिक्यूट करणं भागच आहे. फॅमिलीसोबत आहे आणि फॅमिलीसोबत प्लॅन कॅन्सल करू शकत नाही, कारण परत कधी फॅमिलीसोबत आपला अरेंज होईल नाही होईल, आपला टायमिंग मॅच होईल नाही होईल, त्यामुळे आता झालं तर मला ते करावं लागेल. सो आता आम्ही अयोध्येला निघतो इथून. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.